नमस्कार मंडळी, मी Akash Yeole स्वागत करतो तुमचं आपला फिरस्ते गुरु या यूट्यूब चॅनेलवर. आणि आज आपण बघणार आहोत पवित्र असं श्रीमान रायगड किल्ला. मंडळी, याच रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा 6 जून 1674 रोजी मोठ्या थाटामाटात साजरा झाला होता. आज 1 तारीख आहे, 1 जून आहे. अजून 6 दिवसानंतर ह्याच किल्ल्यावर महाराजांचा राज्याभिषेक होणार आहे. तुम्ही सगळे या आणि इथं वरती मोठा कार्यक्रम आहे, त्याची तयारी चालू आहे, ती मी वरती गेल्यावर तुम्हाला पुढं दाखवणार आहे. मंडळी, याच रायगड किल्ल्यावरून महाराज स्वराज्याच्या विस्ताराचा कारभार इथून बघत असत आणि 3 एप्रिल 1680 रोजी महाराजांनी याच किल्ल्यावर आपला शेवटचा श्वास सोडला आणि आपल्या सर्वांना सोडून निघून गेले होते. तर चला वरती आपण किल्ल्यावर जाऊ, पुढे गेल्यानंतर मी तुम्हाला अजून सांगतो. तर चला. हा आहे गडाचा चित्त दरवाजा. याच रस्त्याने आपण वरती जाणार आहोत. पायरी मार्गाने जावं लागतं. वरती जाण्यासाठी 3 मार्ग आहेत, चित्त दरवाजा, नाणे दरवाजा आणि रोपवे. तर आपण चित्त दरवाजाने वरती जाणार आहोत. तर चला मग. रायगड हा पूर्वी रायरीचा डोंगर म्हणून ओळखला जायचा. हा जावळी पूर्वी चंद्रराव मोरेंच्या ताब्यात होता. प्रतापगडाच्या पायथ्याशी असलेले जावळीचे खोरे, तिथले हे मोरे, ते आदिलशाहीचे सरदार होते. महाराजांना वाटलं चंद्रराव मोरे हे स्वतः मराठा आहेत, पण आदिलशाहीकडे काम करतात, ते स्वराज्यात सामील झाले तर फार बरं होईल. आणि महाराजांनी खूप प्रेमळ पत्र चंद्रराव मोरेंना पाठवलं की स्वराज्यात सामील व्हा, तुम्हीही हिंदू आहात, आम्हीही हिंदू आहोत, दोघां मिळून स्वराज्य मोठं करू. परंतु चंद्रराव मोरे खूप उर्मट, त्यांनी महाराजांना उलट पत्र लिहिलं की तुम्ही कसले राजे, या जावळीचे खरे राजे तर आम्ही. मग महाराजांनी आपले मावळे जावळीच्या खोऱ्यात पाठवले. यात चंद्रराव मोरेंचा धाकटा भाऊ हनुमंतराव मोरे हा मारला गेला. चंद्रराव मोरेंना वाटलं की आपण पण मारले जाऊ, म्हणूनच की काय चंद्रराव मोरे रायगडाच्या पायथ्याशी आले आणि महाराजांना शरण आले. आणि जो कोणी महाराजांना शरण येई त्याला महाराज कधीच मरण देत नसे. आणि 1656 साली महाराजांनी हा रायरी जिंकून घेतला.
फायनली आपण गडाच्या 1400-1500 पायऱ्या चढून आता तटबंदी जवळ आलेलो आहे, म्हणजे गडाच्या पहिल्या दरवाजाजवळ आलेलो आहे. जो पाठीमागे दिसतोय तो गडाचा महादरवाजा आहे. आता इथून वरती जायचं, वरती बाले किल्ल्याचा परिसर आहे. इथपर्यंत येण्यासाठी चांगला पायरी मार्ग आहे. तुम्ही जर रोज ट्रॅकिंग करत असाल किंवा एक्सरसाइज करत असाल तर जास्त त्रास नाही जाणवणार. आता आपण जाऊया सरळ पहिल्या महादरवाजापाशी, तर चला. रायगडाच्या पुनर्वसनासाठी मोलाचे कष्ट घेणारे या कष्टकऱ्यांचे मनापासून आभार. सलग 3 वर्ष रोज दिवसातून 2 वेळेस पायथ्यापासून माथ्यापर्यंत दगड, विटा, वाळू यांची वाहतूक केली जात आहे. फायनली 1 तासाचा ट्रॅक करून आता आम्ही पोहोचलोय गडाच्या पहिल्या दरवाजापाशी. हा आहे गडाचा पहिला दरवाजा म्हणजे महादरवाजा. आणि याचा आकार जर बघितला तर हा युटर्न आकाराचा आहे. पूर्वी या बांधकामाला गोमुख पद्धतीचं बांधकाम म्हणायचे. याचं कारण असं होतं की पूर्वी दरवाजे तोडण्यासाठी तोफांचा वापर केला जायचा. गडाच्या खालून तोफा डागल्या जायच्या आणि वरती मारल्या जायच्या, परंतु खालून तोफा डागल्यानंतर तो तोफगोळा या बुरुजावर येऊन आदळल आणि दरवाजे सुरक्षित राहील. दुसरी पद्धत म्हणजे लाकडी ओंडक्यांचा वापर केला जायचा. ते ओंडके आणायचे आणि दरवाजावर आदळायचे, परंतु इथं स्पेस नसल्यामुळं पळत येऊन ओंडका दरवाजावर आदळणं शक्य नव्हतं, म्हणूनच हा दरवाजा सुरक्षित राहिला. हाच महाराजांच्या दूरदृष्टीचा परिणाम होता. तर चला मी पुढं बालेकिल्ल्याचा परिसर दाखवतो तुम्हाला. आता आपण महादरवाजातून पुढे आलेलो आहोत. आता जाणार आहोत बालेकिल्ल्यावर. खरं तर इथं आल्यानंतर एक मनात येतं की 350 वर्षापूर्वी शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा झाला असेल, त्यावेळेस किती सजला असेल हा रायगड किल्ला. आता 4-5 दिवसांनी शिवराज्याभिषेक सोहळा आहे, वरती जोरदार तयारी चालू आहे, तर आपण तिकडे जाऊन बघूया आणि जाऊया वरती बालेकिल्ल्याच्या परिसराकडे. तर चला मित्रांनो, 1656 साली महाराजांनी हा रायरीचा डोंगर जिंकून घेतला आणि 1656 ते 1670 या 14 वर्षाच्या कालखंडात हा किल्ला बांधला गेला. त्यावेळेस स्वराज्याचे बांधकाम प्रमुख होते हिरोजी इंदुलकर. त्यांनी या 14 वर्षाच्या कालखंडात या किल्ल्यावर 350 इमारती, 11 तलाव आणि 84 पाण्याच्या टाक्या बांधून काढल्या. आता वरती जाऊ आपण बघणार आहोत.
आता आपण पोहोचलो हत्ती तलावापाशी. हा किल्ल्यावरील हत्ती तलाव आहे आणि या हत्ती तलावाशी निगडीत खूप चांगली गोष्ट आणि अभिमान वाटावी अशी गोष्ट घडलेली. 6 जूनचा शिवराज्याभिषेक या किल्ल्यावरती होत होता आणि त्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी वरती दोन महाकाय हत्ती होते आणि त्या शिवराज्याभिषेक सोहळ्याला हेनरी ऑक्झेंडेन हा इंग्रज उपस्थित होता. त्याने त्या हत्तींकडे बघितलं आणि त्याला वाटलं की गडावरती पायी येणं मुश्किल आहे, तर हत्ती गडावरती कसे आणले असतील. आणि त्यांनी तो प्रश्न एका सरदाराला विचारला तर त्याला उत्तर मिळालं की हे हत्तीचे पिल्लं लहानपणी गडावर आणले आणि गडावर त्यांचं पालनपोषण झालं, गडावरती लहानचे मोठे झाले. म्हणजे महाराजांची दूरदृष्टी बघा तुम्ही. महाराजांना माहीत होतं आपण स्वराज्य निर्माण करणार, स्वराज्याचा राज्याभिषेक सोहळा होणार या किल्ल्यावरती आणि त्याची शोभा वाढवण्यासाठी ते लहानपणी पिल्लं आणले होते आणि त्याच पिल्लांना पाणी पिण्यासाठी, आंघोळ करण्यासाठी हा हत्ती तलाव बांधलेला होता. आता इथून पुढे वरती जाऊ, वरती आहे बाले किल्ल्याचा परिसर. तर चला, आता आपण हत्ती तलावापासून वरती आलेलो आहे. वरती आल्यानंतर आपल्या पाठीमागे दिसतंय ती शिरकाई मातेचं मंदिर. तर आपण तिथं जाऊ, शिरकाई देवीचं दर्शन करू आणि तिथून पुढे वरती जाऊ बाले किल्ल्याच्या परिसरात. हे जे दिसतंय मैदान, हा होळीचा माळ आहे. मित्रांनो, शिवकाळामध्ये याच ठिकाणी शिमग्याच्या दिवशी होळी पेटवली जायची आणि महाराज आपल्या हाताने त्या होळीमध्ये नारळ टाकायचे आणि जो कोणी धाडसी मावळा ते नारळ त्या होळीतून काढल पेटत्या होळीतून, त्याला महाराज आपल्या हातातलं 1.25 किलो सोन्याचं कडं द्यायचे. इतिहासात अशी नोंद आहे की शंभूराजे लहान असताना त्यांनी या होळीच्या माळावरती पेटत्या होळीतून नारळ काढलं होतं. अशा नोंदी आपल्याला बघायला मिळतात. पाठीमागे दिसतंय ती शिवप्रभूंची मूर्त आहे. आपण तिथे जाऊ, दर्शन घेऊ आणि तिथून पुढे बाजारपेठेकडे जाऊया. मी तिथे गेल्यावर तुम्हाला पुढे दाखवतो. तर चला. या आहे गडावरील सर्वोत्कृष्ट बांधकाम म्हणजेच बाजारपेठ, मार्केट प्लेस. या ठिकाणी पूर्वी बाजार भरला जायचा. याच्या दोन्ही बाजूला दुकानं आहेत, आतमधून रस्ता आहे. आणि जर बारीक निरीक्षण केलं तर ह्या वट्ट्यांची उंची तुम्हाला दिसेल लगभग माझ्या खांदे इतकी उंची. मग प्रश्न पडतो की इथून बाजार कसा केला जात असेल, पण पूर्वी घोड्यावरून बाजार केला जायचा आणि ज्यांच्याकडे घोडे नाहीत ते या पायऱ्यांनी वरती जाऊन तिथून बाजार करत होते. ही संपूर्ण बाजार परिसर आहे, हा बाजारपेठ ही सगळी मोठा एरिया आहे हा. तर चला पुढे.
आता आपण पोहोचलोत नगरखान्यापाशी आणि नगरखान्याच्या समोर हे जे भांडं ठेवलंय दगडी चौरस आकाराचं, हे महाराजांच्या कृष्ण नावाच्या घोडीला पाणी पाजण्यासाठी होतं. कृष्ण नावाची महाराजांची प्रिय घोडी होती. आणि हा नगरखाना दिसतोय, पूर्वी या ठिकाणी सनई चौघडे आणि नगारे वाजवले जायचे, म्हणून त्याला नगरखाना असं म्हणतात. आणि याची उंची जवळपास 52 फूट इतकी आहे. याच्या पुढे गेल्यावर महाराजांचा राजदरबार आहे. आता आपण तिकडे जाऊया, महाराजांचं दर्शन घेऊया. तर चला पुढे. खूप मोठा नगरखाना आहे मित्रांनो. याचा जर आकार तुम्ही बघितला तर गेटवे ऑफ इंडिया सारखं तुम्हाला दिसेल. इंग्रजांनी याच नगरखान्याचा अभ्यास करून गेटवे ऑफ इंडिया बांधलेला आहे. याच्या पुढं दिसतंय तेच महाराजांचं आसन आणि राजदरबार. तर आता आपण तिकडे जातोय.
पंचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता सहासनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी,
जय शिवाजी.
4-5 दिवसावर महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा आलेला आहे आणि त्या सोहळ्याची तयारी इथं जोरदार पद्धतीने चालू आहे, तुम्ही बघू शकता. दरबाराच्या आणि सिंहासनाच्या पाठीमागं आल्यानंतर आपल्याला पडक्या इमारतींचे अवशेष बघायला भेटतात. इकडे संपूर्ण पडक्या इमारतींचे अवशेष आहे, महाराजांचा वाडा आणि इतर सर्व गोष्टी ते मी तुम्हाला दाखवतो. तर चला मग. हे जे पाणी दिसतंय पाठीमागं हा गंगासागर तलाव आहे. मंडळी, 6 जून 1674 रोजी महाराजांचा शिवराज्याभिषेक झाला. महाराजांना सप्तनद्यांचा अभिषेक झाला आणि जे पाणी उरलं होतं ते या गंगासागर तलावात सोडण्यात आलं. आजपर्यंत कधीही दुष्काळ पडला तरी गंगासागर तलावाचं पाणी आटलं असं कधी घडलं नाही. अजूनही या तलावात भरपूर पाणी आहे. आणि पाणी अडवा पाणी जिरवा ही संकल्पना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची होती. महाराजांनी त्यांच्या हयातीत एकूण 32 धरणं बांधले होते. गंगासागर तलावाच्या बाजूला मित्रांनो हे दिसतात सप्तमजली मनोरे. पूर्वी महाराजांनी एखादी मोहीम फते केली किंवा एखादा गड जिंकून आले तेव्हा ह्याच मनोऱ्यांवरती 7व्या मजल्यावर भगवा फडकावला जायचं. आता काळाच्या ओघात हे मनोरे पडलेले, परंतु जर तुम्ही चौथीच्या इतिहासाचं पुस्तक बघितलं असेल तर रायगड म्हणून हेच मनोरे त्याच्यावर दाखवलेले, हे तुम्ही बघू शकता.
हा आहे गडावरील खलबतखाना. म्हणजे जे महत्त्वाचे खलबत व्हायचे किंवा महत्त्वाच्या चर्चा व्हायच्या, एखाद्या मोहिमेबद्दल चर्चा असेल आणि त्याची बातमी बाहेर लीक होऊ द्यायची नसेल तर त्या गुप्त चर्चा या ठिकाणी व्हायच्या. आतमध्ये एक रूम आहे तिथं व्हायच्या. मी तुम्हाला दाखवतो, आतमध्ये दिसणार नाही, खूप अंधार आहे पण तरी दाखवतो. हे आहे गडावरील टाकसाळ. टाकसाळ म्हणजे छपाई कारखाना. याच ठिकाणी शिवकालीन नाणी तयार केली जात होती, नाणी बनवली जात होती. मित्रांनो, माझ्या पाठीमागं दिसतंय ती शिवाजी महाराजांचा राहता राजवाडा होता. ही 2 मजली इमारत होती. खाली छत्रपती शिवाजी महाराज राहायचे आणि वरती शंभूराजे राहायचे. मंडळी, याच ठिकाणी 3 एप्रिल 1680 रोजी महाराजांनी आपला शेवटचा श्वास सोडला आणि अवघं महाराष्ट्र पोरका झाला. हीच ती जागा आहे. माझ्या पाठीमागे दिसतोय तो पालखी दरवाजा. याच दरवाजातून छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पालख्या येत जात असत. आणि इथून वरती गेल्यानंतर आपण जाऊ राणीवासाकडे. तर चला तिकडे जाऊ. मंडळी, ही जी लांबलचक इमारत दिसती हे 6 माल होते. हा महाराजांचा राणीवासा होता. म्हणजे महाराजांच्या राणी इथं राहायच्या. महाराजांना एकूण 8 राण्या होत्या. त्याच्यापैकी शंभूराजांच्या मातोश्री सईबाई राणी साहेब यांचं राजगडावरतीच निधन झालं होतं. आणि पुतळा मातोश्री सरकार या आऊसाहेबांसोबत पाचाड येथे त्यांच्या सेवेसाठी होत्या. आणि उरलेल्या 6 राण्या या रायगडावर राहायच्या. तर इथं त्यांचे 6 महाल आहे एकसारखे. आणि हा समोर जो ओटा दिसतोय हा दासे ओटा होता. म्हणजे इथं त्या राण्यांच्या दास्या बसायच्या आणि राणीने आवाज दिला की मग दासे इथून आत जायची, काय जे असलेलं काम करायचं आणि बाहेर या ओट्यावरतीच येऊन बसायचं. अशी सिस्टम इथं होती.
मित्रांनो, हे आहे गडावरील धान्य कोठार. इथं धान्य साठवलं जायचं. आतमध्ये खड्डा आहे, इथं कोणी पडू नये म्हणून आता त्याच्यावर जाळ्या टाकलेल्या आहे. आणि याच्या पाठीमागे जर बघितलं तर इकडं अष्टप्रधानांची वाडे पडक्या अवस्थेत आहे. आणि याच्या पाठीमागं संडास बाथरूम. तुम्ही आर्किटेक्चर बघू शकता किती छान पद्धतीचं आहे. मित्रांनो, माझ्या पाठीमागे दिसतोय तो मेना दरवाजा आहे. इथूनच राजघराण्यातील स्त्रिया पालखीत बसून येत जात असत. मंडळी, आता आपण रायगडावरील संपूर्ण इमारती पाहिल्या. त्या सगळ्या इमारती पडझड अवस्थेत आहे. याचं कारण असं की 1818 मध्ये इंग्रजांनी हा रायगड किल्ला पेटवून दिला होता. तब्बल 11 दिवस हा रायगड किल्ला जळत होता आणि त्या 11 दिवसात या गडावरील इमारतींना वापरले गेलेले जे जे सागाचे लाकडं होते ते ते सगळे जळून खाक झाले आणि या इमारती ढासळून गेल्या. आता आपण पुढे जाणार आहोत जगदीश्वराच्या दर्शनाकडे, तर चला पुढे. आता मी उभा आहे जगदीश्वराच्या मंदिराच्या परिसरात. माझ्या पाठीमागे दिसतंय ते जगदीश्वराचं मंदिर आहे. या जगदीश्वराच्या दर्शनासाठी महाराज रोज सकाळी संध्याकाळी या मंदिरात येत असत आणि या मंदिरामध्ये शिवशंभूची पिंड बसवलेली ती महाराजांनी स्वतःच्या हाताने बसवलेली. मंदिराचा जर वरचा भाग तुम्ही बघितला तर तो मस्जिदीसारखा दिसल. याचं कारण असं होतं का पूर्वी मोगली आक्रमण थोपवण्यासाठी किंवा आक्रमण होऊ नये म्हणून या गडावरील हे उंचावरलं टोक होतं आणि हे मंदिर लांबून मस्जिदीसारखं दिसावं म्हणून त्याचं बांधकाम या पद्धतीने केलं होतं. आता याच्या त्या बाजूला तिकडे महाराजांची समाधी आहे, आपण तिकडे जाणार आहोत, तर चला मग. मित्रांनो, माझ्या पाठीमागे दिसतंय ते जगदीश्वराचं मंदिर आणि इथं मोडी लिपीत लेख लिहिलेला आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर.
1670 मध्ये हा किल्ला पूर्ण बांधून झाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी हिरोजीरावांना विचारलं, हिरोजीराव राजधानीचा गड तुम्ही बांधला, बक्षीस म्हणून काय मागाल? त्यावेळेस हिरोजीराव बोलले, महाराज अवघं स्वराज्य तुम्ही आमच्या पदरात टाकलं, अजून काय मागायचं? परंतु छत्रपती शिवाजी महाराज बोलले, नाही हिरोजीराव, काहीतरी मागावं लागल. आणि मग हिरोजीराव बोलले, जर देणारच असाल तर जगदीश्वराच्या पायरीवर नाव कोरायची परवानगी द्या. महाराजांना वाटलं मागून मागून मागितलं काय तर दगडावर नाव कोरायची परवानगी. महाराजांनी विचारलं, हिरोजीराव असं का? तर हिरोजीराव बोलले, महाराज ज्या ज्या वेळेस तुम्ही रायगडावर असाल त्या त्यावेळेस जगदीश्वराच्या दर्शनासाठी इथं याल, आणि ज्या ज्या वेळेस जगदीश्वराच्या दर्शनासाठी तुम्ही इथं याल त्या त्यावेळेस तुमच्या पायाची पायधूळ या दगडावर सातत्याने पडत राहील, म्हणजे माझ्या मस्तकावर त्याचा वर्षाव होत राहील, आणि म्हणूनच मला इथं दगडावर नाव कोरायची परवानगी द्या. आणि म्हणून इथं लेख लिहिला गेला, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. ही आहे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. 3 एप्रिल 1680 रोजी याच ठिकाणी महाराजांच्या चितेला अग्नी देण्यात आली होती. आणि ज्यावेळेस महाराजांच्या चितेला अग्नी दिली त्यावेळेस महाराजांचा वाघ्या नावाचा कुत्रा त्यांनी महाराजांच्या चितेत उडी मारून आपलं जीवन संपवलं होतं. महाराजांच्या त्या बाजूलाच वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी आहे, ते मी तुम्हाला दाखवतो.
रे नो र ना र ना ना रे नो रे नो dim dum da na da dim da na da dim dum da na da dim da na dim dum da na dim dum da na da dim da na o da ni da da ni da na di da na na o da ni da da ni da na di da na na da na da di ya na da dim dum da na da dim da na dim.
जगदीश्वराचं दर्शन घेतलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं. मंडळी इथं आल्यानंतर मन प्रसन्न होऊन जातं. महाराष्ट्रात जन्माला आल्यानंतर एकदा तरी रायगडावर आलं पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीपुढे नतमस्तक एकदा नक्कीच झालं पाहिजे. आता आपण जाऊ सरळ टकमक टोकाकडे, तर चला मग.
मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन करून आता आपण आलोय टकमक टोकाकडे. माझ्या पाठीमागे दिसतंय तिकडे ते टकमक टोक. आता आपण तिकडे जाऊया, तिथे गेल्यानंतर मी पुढे दाखवतो. हा आहे टकमक टोकाचा परिसर. शिवकाळामध्ये जो कोणी स्वराज्यद्रोह करत असेल किंवा स्वराज्याच्या विरोधात कामं करत असेल त्याला टकमक टोकावरून खाली ढकलून देण्याची शिक्षा असायची. याची खोली जर बघितली तर खूप जास्त खोली, डोळे फिरतात तिथं, खूप भयंकर खोली आहे. आणि तिकडं पण खतरा असा बोर्ड लिहिलेला आहे. तिकडं लोक येतात, बघतात आणि जातात. दोन्ही बाजून कंपाऊंड केलेलं आहे याला. तर चला पुढे. मंडळी, या ठिकाणी आपला संपूर्ण रायगड किल्ला हा बघून झालेला आहे. रायगड हा अभेद्य किल्ला आहे, खूप मोठा आहे. आपण संपूर्ण तो सैर केला आणि ह्या रायगडचा व्हिडिओ बनवण्यासाठी माझा मित्र महेश याची मला खूप जास्त मदत झाली. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सोबत चॅनललाही सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला काही वेगळं वाटलं असेल तर कमेंट नक्की करून सांगा. मी पुढल्या व्हिडिओमध्ये सुधार करण्याचा प्रयत्न करेल. तर धन्यवाद, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.